बोरिवली स्टेशनवर हाणामारी, टीसी ऑफिसमध्ये तोडफोड, तिकीट तपासणीवरून प्रवाशांची गुंडगिरी, रेल्वे मालमत्तेचे नुकसान. रेल्वे कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या प्रवाशांवर जीआरपीकडून कारवाई सुरू. रेल्वे प्रशासनाचा इशारा, कर्मचारी सुरक्षेला प्राधान्य. विरार फास्ट लोकलमध्ये तिकीट तपासणीदरम्यान प्रवाशांनी केलेल्या गुंडगिरीमुळे बोरिवली रेल्वे स्टेशनवरील टीसी ऑफिसमध्ये तुफान गोंधळ उडाला. दादर ते बोरिवली दरम्यान फर्स्ट क्लास डब्यात प्रवास करत असलेल्या तीन प्रवाशांकडे सेकंड क्लास तिकीट असल्याचे तपासणीदरम्यान निष्पन्न झाले. त्यापैकी एका प्रवाशाकडे तिकीटच नसल्याने तिघांना बोरिवली स्टेशनवर उतरवून पुढील कारवाईसाठी टीसी ऑफिसमध्ये नेण्यात आले. तिथूनच वादाला सुरुवात झाली. टीसी ऑफिसमध्ये नेल्यानंतर एक प्रवासी अचानक आक्रमक झाला आणि त्याने ऑफिसमधील कम्प्युटर, सीपीयू व इतर साहित्याची तोडफोड सुरू केली. झटापटीत रेल्वे कर्मचाऱ्यांनाही मारहाण करण्यात आली. जखमी कर्मचाऱ्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रवाशांवर कायदेशीर कारवाईसाठी त्यांना जीआरपीकडे सुपूर्द करण्यात आले आहे. रेल्वे प्रशासनाने अशा प्रकारच्या घटनांबाबत कडक पावले उचलण्याचा इशारा दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, बोरिवली, मुंबई.